नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान यावरील ठोकळा प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे ते पटकन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तर पहा, वेदांत कॉलेजची स्थापना ही कोणी केलेली आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे वेदांत कॉलेजची स्थापना. कधी केली होती त्यांनी या कॉलेजची स्थापना? तर त्यांनी अठराशे पंचवीसमध्ये याची स्थापना केलेली आहे. मित्रांनो, या कॉलेजमध्ये भारतीय शिक्षण आणि पाश्चात्य विज्ञान या दोन्ही विषयाचे अभ्यासक्रम घेतले जाते. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग? तर सहा आहेत मित्रांनो. तर कोणते आहेत, त्यांची नावे काय आहेत, असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर. तर हे सहा प्रशासकीय विभाग आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? तर पहा ऑप्शन्स पहा, पटकन आन्सर द्या मित्रांनो, कोणते आन्सर करेक्ट येणार आहे ऑप्शन्सपैकी. तर सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा तयार झालेला आहे? तर गडचिरोली हा नवीन जिल्हा तयार झालेला आहे मित्रांनो. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. पंढरपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावर आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. हे धरण आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, बऱ्याचदा यावरती असाही प्रश्न आलेला आहे की मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हे धरण वैतरणा नदीवरती आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ते मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे तलाव आहे. तर हे सुद्धा लक्षात ठेवा.
हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? तर पहा ऑप्शन्स पहा. तर याचे आन्सर मित्रांनो सर्वांनाच माहिती असेल. हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हा जिल्हा आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा. फणसाड हे महाराष्ट्रामध्ये अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे फणसाड हे अभयारण्य? तर मित्रांनो फणसाड हे वन्यजीव अभयारण्य आहे जे की आपल्या महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड आणि रोहा तालुक्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपल्याला जिल्ह्यात विचारलेला आहे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. एलिफंटा आणि घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे एलिफंटा आणि घारापुरी लेणी? तर हे आहे रायगड जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा. कधी झालेली आहे दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात? तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हा पुरस्कार भारत सरकारने दादासाहेब फाळके यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानाच्या स्मरणात सुरू केलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो की दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून सुद्धा ओळखले जाते, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये काढलेले आहेत. जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात ते सर्व प्रश्न तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न आहे, कांजीरंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कांजीरंगा नॅशनल पार्क हे आहे आसाम राज्यामध्ये आणि मित्रांनो ते एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न पहा, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणत्या राज्यामध्ये आहे जिम कार्बेट नॅशनल पार्क? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. तर हे नॅशनल पार्क आहे उत्तराखंड राज्यामध्ये. पहा मित्रांनो, हे भारतातील सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आहे आणि ते नैनिताल आणि पौडी जिल्ह्यामध्ये पसरलेले आहे. हे उद्यान बंगाल वाघाच्या संरक्षणासाठी एकोणीसशे छत्तीसमध्ये स्थापन करण्यात आले होते, तर लक्षात ठेवा.
ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कधी साजरा करतात ओझोन दिन? तर सोळा सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियम कोणत्या वर्षी पास झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणता आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या. तर पहा मित्रांनो, कधी पास झालेला आहे गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियम? तर हे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पास करण्यात आलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हा कायदा संसदेने पारित केला आणि तो एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी लागू झालेला आहे. पहा मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. या कायद्याचा मुख्य उद्देश गर्भलिंग निदान रोखणे आणि स्त्री भ्रूण हत्येसारखे गैरकायदेशीर व्यवहार थांबवणे हा आहे. दोन हजार तीनमध्ये या कायद्यात सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे तो अधिक प्रभावी झाला. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा आपला प्रश्न पहा, पुल्लर लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पुल्लर लेणी हे आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भामरागड टेकड्या या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर हा सर्वात कमी आहे? तर नंदुरबार या जिल्ह्याचा आहे मित्रांनो. किती आहे? तर त्रेसष्ट पॉईंट चौदा इतका आहे, लक्षात ठेवा. डब्ल्यू टी ओची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कधी झालेली आहे? मित्रांनो, डब्ल्यू टी ओ म्हणजे काय याचा फुल फॉर्म सुद्धा परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर डब्ल्यू टी ओ म्हणजे काय? तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, लक्षात ठेवा. तर याची स्थापना ही एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय हे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न पहा, भारतामधील पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते आहे? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतातील पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये अग्रेसर राज्य आहे तामिळनाडू हे राज्य. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
भूतान या देशाला भारताच्या किती राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहा मित्रांनो, भूतान या देशाला आपल्या भारताच्या एकूण चार राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. तर त्या राज्यांची नावे पहा मित्रांनो, अरुणाचल प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या चार राज्यांच्या सीमा या भूतान या देशाला लागलेल्या आहेत, लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक कधी झाली आहे? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला झालेली आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. मित्रांनो, ही बैठक नवी दिल्ली या ठिकाणी झाली. ही बैठक संविधान सभागृहात पार पडलेली आहे आणि तेव्हा डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे या बैठकीचे हंगामी अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले होते. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. धनविधेयक सर्वप्रथम कोठे मांडण्यात येतो? तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर धनविधेयक सर्वप्रथम लोकसभेत मांडले जाते. राष्ट्रपतींच्या शिफारसीनुसारच हे विधेयक लोकसभेत सादर केले जाते. मित्रांनो, राज्यसभेत धनविधेयक मांडता येत नाही, लक्षात ठेवा ही माहिती. राष्ट्रपती राज्यसभेवर किती सभासद नियुक्त करतात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर राष्ट्रपती राज्यसभेवर एकूण बारा सभासद नियुक्त करतात. हे सदस्य साहित्य, कला, विज्ञान आणि समाजसेवा यासारख्या क्षेत्रातील विशेष ज्ञान किंवा अनुभवासाठी ओळखले जातात. तर लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे किती टक्के क्षेत्र हे गोदावरी खोऱ्याने व्यापले आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे किती टक्के क्षेत्र हे गोदावरी खोऱ्याने व्यापलेले आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, अठ्ठेचाळीस टक्के. पहा मित्रांनो, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो असाही प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर कुठे होतो गोदावरी नदीचा उगम? तर त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो आणि ती आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे, लक्षात ठेवा. महर्षी कर्वे यांनी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये कशाची स्थापना केलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये महर्षी कर्वे यांनी कशाची स्थापना केली? तर समता संघ किंवा त्याला आपण समता मंच असं सुद्धा म्हणू शकतो मित्रांनो. तर याची स्थापना केलेली आहे. का केली? तर जातीभेद आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी काम करण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आली, लक्षात ठेवा. पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पहिले महायुद्ध हे एकोणीसशे चौदाला सुरू झालेले आहे. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौदा ही तारीख लक्षात ठेवा मित्रांनो. या दिवशी पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पहा. सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी कोठे मिठाचा कायदा मोडला आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर त्यांनी मिठाचा कायदा हा कोठे मोडलेला आहे? तर दांडी या ठिकाणी मोडला. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन एकोणीसशे छत्तीस साली कोठे भरले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन हे फैजपूर या ठिकाणी झाले. हे अधिवेशन सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी झाले होते. मित्रांनो, जे काँग्रेसचे पन्नासवे अधिवेशन म्हणून आपण ओळखतो त्याला, तर लक्षात ठेवा या अधिवेशनात अनेक शेतकरी सहभागी झाले होते, ज्यामुळे हे अधिवेशन ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा आपला प्रश्न आहे, आझाद हिंद फौजेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आझाद हिंद फौजची स्थापना ही रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर त्यांनी भारतीय इंडिपेंडन्स लीग याची सुद्धा स्थापना केली होती. तर लक्षात ठेवा ही माहिती. राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह हे विधान परिषद आहे, लक्षात ठेवा. आणि कनिष्ठ सभागृह कोणते आहे? तर विधानसभा आहे, लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस कधी साजरा केला जातो? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, बारा जून हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस म्हणून साजरा करतो. राष्ट्रपती राजवट घटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करता येते? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर राष्ट्रपती राजवट हे घटनेच्या कलम तीनशे छप्पननुसार लागू करण्यात येते. पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटना यावरती स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जे काही महत्त्वाचे कलम आहेत त्यावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या, आपल्या चॅनलवरती आपण ते अपलोड केलेले आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती प्रश्न पाहायला मिळतील. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, आवडत असेल तर पटकन लाईक करून टाका. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.